किल्ले बहुला. तुमच्यापैकी कित्येक जणांनी या किल्ल्याचे नाव पहिल्यांदाच ऐकले असेल. काहींनी नाव ऐकले असेल मात्र किल्ल्याबद्दल त्यांना कसलीही माहिती नसेल. तर आज याच बहुला किल्ल्याची सफर तुम्हाला घडवून आणणार आहोत. बहुला किल्ला नाशिकमधील देवळाली डोंगर रांगेमध्ये आहे. या किल्ल्यावरती आपण आंबे बहुला, शिगवे बहुला व नांदूर वैद्यकडून चढाई करू शकतो. आम्ही नांदूर वैद्यकडून गेलो. रस्त्यामध्ये ही सुंदर शिळा आम्हाला भेटली. या शिळेवरती घोड्यावरती स्वार दोन व्यक्ती दाखवण्यात आलेले आहेत. याला शिला किंवा विरगळ देखील म्हटले जाते. या विरगळींवरून आपल्याला त्या प्रदेशाचा इतिहास समजतो. तेथून थोडे पुढे आल्यावरती एका खिंडीमध्ये भवानी देवीचे देवस्थान आहे. सद्यस्थितीला तेथे कोणत्याही प्रकारचे मंदिर नाही. स्थानिकांनी उभारलेले छप्पर देखील उडून गेलेले आहे. या देवस्थानापासून दिसणारा हा बहुल्याचा माथा. बहुला किल्ल्याची उंची जवळपास 965 मीटर म्हणजेच 3100 फुटापर्यंत आहे. पायथ्यापासून किल्ल्याची चढाई सुरू केल्यानंतर हा पहिलाच रॉक पॅच येतो. हा रॉक पॅच चढून आल्यानंतर किल्ले बहुला आपल्या इतिहासाच्या पाऊलखुणा आपल्यासमोर पेश करतो. हे छिद्रांचे रिंगण कदाचित पूर्वीच्या काळचे बुरुजाचा पाया असावा. त्याच्या पुढे उजव्या हाताने गेल्यानंतर आपण बहुलाच्या पायऱ्यांकडे जाऊ लागतो. समोर असतो रायगड डोंगर. ह्या आहेत किल्ल्या बहुलावरील सुंदर कोरीव काम केलेल्या गुहा. या गुहांना स्थानिक लोक घोडशाळा म्हणजेच घोडे बांधायच्या पागा म्हणतात. कातळामध्ये कोरलेल्या गुहा येथे आपल्याला बघायला मिळतात. अतिशय सुंदर अशा गुहा येथे आहेत.
अतिशय सुंदर अशी असलेली घोडशाळा बघून पुढे चालत गेल्यानंतर आपण बहुला किल्ल्याच्या खोदीव पायऱ्यांजवळ येतो. पायऱ्यांनी वर चढताना आधार भेटावा म्हणून पायऱ्यांशेजारीच कातळामध्ये कोरलेल्या खोबण्या. पायऱ्या चढताना या खोबण्यांचा फार मोठा सहारा आपल्याला भेटतो. मित्रांनो, nashik जिल्ह्यामधील हरिहरच्या पायऱ्या जगप्रसिद्ध आहेत. मी ठामपणे सांगू शकतो की बहुला किल्ल्याच्या पायऱ्या या हरिहरपेक्षा देखील जास्त थरारक आहेत. बहुला किल्ल्याच्या पायऱ्या अत्यंत सुंदर आहेत. या पायऱ्याच या किल्ल्याचे मुख्य आकर्षण आहेत. पायऱ्या चढून आल्यानंतर आपण बहुला किल्ल्याच्या उद्ध्वस्त प्रवेशद्वाराजवळ येतो. पूर्वी येथे दिमाखामध्ये प्रवेशद्वार उभे असावे, आज मात्र फक्त त्याचे अवशेष बघायला मिळतात. किल्ल्यावरील पूर्वीच्या वाड्याचे चौथऱ्याचे हे अवशेष. या किल्ल्यावरती आणखी देखील अवशेष असू शकतात, मात्र तेथे असलेल्या गवतामुळे आपल्याला नजरेस पडत नाहीत. या किल्ल्यावरती संशोधन व्हायलाच हवे. त्यातून किल्ल्याचा प्रचंड मोठा असा इतिहास आपल्यासमोर येईल. तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघत आहात ते आहेत किल्ल्याच्या तटबंदीचे अवशेष. पूर्वी येथे दिमाखामध्ये तटबंदी उभी असावी. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की या बहुला किल्ल्याची मी एवढी प्रशंसा करत आहे, तसेच व्हिडिओमध्ये तुम्ही किल्ल्याचे सुंदर असे अवशेष बघत आहात, मात्र तरीही हा बहुला किल्ला फारसा प्रसिद्ध का नाही? तर मित्रांनो, हा किल्ला आर्मीच्या हद्दीमध्ये आहे. देवळाली जवळचा जो काही भाग आर्मीच्या हद्दीत जातो त्यामध्येच हा बहुला किल्ला आहे. त्यामुळे किल्ल्यावरती जाण्यासाठी परवानगी नाही. किल्ल्याच्या अवतीभोवती आर्मीचे तोफगोळे पडत असतात, त्यामुळे किल्ल्यावरती जाणे धोक्याचे आहे. आर्मीचे काही तोफगोळे किल्ल्यावरती देखील पडलेले आहेत, त्यामुळे किल्ल्याचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. बहुला किल्ल्याचा इतिहासामध्ये फारसा उल्लेख आढळत नाही. मात्र इंग्रज कॅप्टन ब्रिग्स याने जेव्हा 1818मध्ये बहुला किल्ला जिंकला तेव्हा त्याचे वर्णन करताना तो म्हणाला आहे की किल्ला तसा छोटाच आहे, मात्र त्याची तटबंदी बघता हा किल्ला तोफांचा मार देखील सहन करू शकतो. nashik शहराच्या इतक्या जवळ असून देखील फक्त आणि फक्त आर्मीच्या हद्दीत असल्यामुळे बहुला किल्ला प्रसिद्धीस जाऊ शकला नाही आणि एकांतामध्ये राहिला. म्हणूनच बहुला किल्ला nashikच्या सर्व किल्ल्यांपैकी सर्वात दुर्दैवी किल्ला ठरतो.
हरिहर किल्ल्याच्या पायऱ्या प्रसिद्ध आहेत, मात्र बहुला किल्ल्याच्या पायऱ्या ह्या हरिहरपेक्षाही जास्त थरारक आणि सुंदर आहेत. किल्ल्यावर असणारे ऐतिहासिक अवशेष, किल्ल्यावरून दिसणारा सुंदर नजारा आणि nashik शहरापासून असलेले किल्ल्याची अंतर बघता जर लष्कराच्या हद्दीमध्ये बहुला किल्ला नसता तर कदाचित तो nashikच्या सर्वात प्रसिद्ध किल्ल्यांपैकी एक असता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.